नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 30 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर सँडविच मेकरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर टोस्टरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 30 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 26 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश गोडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. निधी गोहोकार, ग्राहक क्रमांक 46535, राहणार वांजरी, तीन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
पुष्पा चंद्रभान घोडाम, ग्राहक क्रमांक 53787, राहणार झोला, 4x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. प्रतिभा दर्वे, ग्राहक क्रमांक 45, सॉरी, 54137, राहणार महागाव, 3x6 बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. सपना सुरेंद्र मेश्राम, ग्राहक क्रमांक 48774, राहणार पठाणपुरा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. साहिल विनोद नेहारे, ग्राहक क्रमांक 46890, राहणार मारेगाव, टी टेबल काचचे विजेते. सहाव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. संतोष जुमडे, ग्राहक क्रमांक 49887, राहणार डोंगरगाव, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. विक्की घडसे, ग्राहक क्रमांक 54382, राहणार चंद्रपूर, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. सातव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
गिरजाबाई कडुकर, ग्राहक क्रमांक 54020, राहणार सुर्ला, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. गजानन सदाशिव घोडमारे, ग्राहक क्रमांक 49046, राहणार नायगाव खुर्द, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर सँडविच मेकरसाठी दोन ग्राहक विजेते होते. कोमल सतीश राजूरकर, ग्राहक क्रमांक 46775, राहणार गोंडबुरांडा, सँडविच मेकरचे पहिले विजेते. सिबा खातून, ग्राहक क्रमांक 49265, राहणार राजूर कॉलनी, सँडविच मेकरचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर टोस्टरसाठी पाच ग्राहक विजेते होते. धन्वी राजू वाटगुरे, ग्राहक क्रमांक 47050, राहणार मानकी, टोस्टरचे पहिले विजेते. माया शरद पडाल, ग्राहक क्रमांक 53621, राहणार झोला, टोस्टरचे दुसरे विजेते. विमल हरिदास टेकाम, ग्राहक क्रमांक 46914, राहणार गवारा, टोस्टरचे तिसरे विजेते. श्वेता आत्राम, ग्राहक क्रमांक 53571, राहणार खरवट, टोस्टरचे चौथे विजेते.
निखिल जाधव, ग्राहक क्रमांक 46971, राहणार गोपालपूर, टोस्टरचे पाचवे विजेते. 10व्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी 10 ग्राहक विजेते होतील. उज्ज्वला आकाश कुसराम, ग्राहक क्रमांक 53220, राहणार नवाटी, वॉटर कॅनचे पहिले विजेते. दीपाली रासेकर, ग्राहक क्रमांक 53462, राहणार झोला, वॉटर कॅनचे दुसरे विजेते. राहुल दिगंबर सिडाम, ग्राहक क्रमांक 53191, राहणार नागलोन, वॉटर कॅनचे तिसरे विजेते. ओम वाटे, ग्राहक क्रमांक 53078, राहणार परसोडा, वॉटर कॅनचे चौथे विजेते. दिव्या देशकर, ग्राहक क्रमांक 51562, राहणार चंद्रपूर, वॉटर कॅनचे पाचवे विजेते. सोनू वाघमारे, ग्राहक क्रमांक 54922, राहणार कोसरा, वॉटर कॅनचे सहावे विजेते. सुंदरा केळकर, ग्राहक क्रमांक 54643, राहणार राजूर कॉलनी, वॉटर कॅनचे सातवे विजेते. उर्वी देवाडकर, ग्राहक क्रमांक 48176, राहणार विसापूर, वॉटर कॅनचे आठवे विजेते.
अंश डोनेकर, ग्राहक क्रमांक 46854, राहणार वांजरी, वॉटर कॅनचे नववे विजेते. सोनू प्रमोद एरमे, ग्राहक क्रमांक 49282, राहणार उमरी, वॉटर कॅनचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. अशा प्रकारे आज दिनांक 30 मार्च 2025 रविवारला पर्व 13वे मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 26 ग्राहक विजेते झालेले असून आज आलेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13वे मधील आहे, रविवारचा आहे, बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.